संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशात परिचित असलेला आदिवासी बहुल नक्षलग्रस्त व अतिसंवेदनशील क्षेत्र म्हणजे जिल्हा GADCHIROLI. या जिल्ह्यातील तेलंगणा छत्तीसगड सीमेलगत असलेला निसर्गाच्या कुशीतील वसलेला एक रमेशगुडम सारखा छोटेखानी गाव, ज्यात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा भाग्यश्री आत्राम यांनी जाऊन आपल्या आदिवासी बांधवांशी संवाद साधत त्यांना मायेची ऊब दिली आहे. यावेळी भाग्यश्री आत्राम यांनी विविध योजनांची पाहणी केली व पाण्यासारख्या समस्यांना तोंड देत असलेल्या आपल्या बांधवांसाठी लगेच फोन करून अधिकाऱ्यांना धारेवरती घेत काही समस्यांचं निराकरण देखील केलं. यावेळी तालुका अध्यक्ष सागर मुलकमा, सरपंच कौशल्या आत्राम, सत्यमा नीलम, सरिता पुजारी, सत्यनारायण नीलम, रामय्या यलम्मा, युवा नेते शानू गणेश बोधनकर, विजय रंगुवार, मयूर पुप्पलवार, महेश नगुला, राजेंद्र बंदी व मोठ्या संख्येने गावकरी देखील उपस्थित होते. maharashtra TV24 साठी GADCHIROLI येथून मुकेश कावडे यांची रिपोर्ट.
आयुष्यात प्रगती तेव्हाच होते जेव्हा अंगभूत गुणांना योग्य संधी मिळते. ग्रामीण महिलांना आत्मसन्मानाने जगता यावे, त्यांची जीवनोन्नती व्हावी म्हणून केंद्र आणि राज्य सरकार एकत्र कार्यरत आहेत. गरीब महिलांच्या आयुष्यात समृद्धी यावी म्हणून उपजीविकेचे विविध स्रोत निर्माण केले जात आहेत. त्यांना स्वयंसहायता गट ते महिला किसान सशक्तीकरण परियोजनेचा लाभ मिळतोय. महिला बचत गटातील उत्पादनांच्या विक्रीसाठी महालक्ष्मी सरस माध्यमातून हक्काची बाजारपेठ मिळवून दिलेली आहे. शेतकरी महिलांचे उत्पन्न वाढावे यासाठी 400 शेतकरी कंपन्या स्थापन केलेल्या आहेत. आज ग्रामीण भागातील लाखो महिलांच्या जगण्याचा दर्जा उंचावतो आहे. maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.